राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे बंद, पावसाचा जोर कमी झाल्यानं दिलासा. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे आज सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी बंद झाले. त्यामुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांना दिलासा मिळालाय.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं राधानगरी धरणाच्या तीन स्वयंचलित दरवाजांपैकी एक स्वयंचलित दरवाजा रविवारी पहाटे 2 वाजून 10 मिनिटांनी बंद झाला, तर दोन दरवाजे चालू होते. आज सोमवारी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी दोन्ही स्वयंचलित दरवाजे बंद झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.